सामान्यांसाठी ही मोठी बातमी आहे. तुमचा EMI कमी होणार आहे. रिझर्व्ह बँकेनं आज रेपो दरांसंदर्भात मोठी घोषणा केली आहे. पतधोरण समितीच्या बैठकीत रेपो दर हे 0.25% म्हणजेच 25 बेसिस पॉइंट्सनं कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आरबीआयचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली पतधोरण समितीची बैठक पार पडली आहे. त्यात रेपो रेट कमी करण्याचा निर्णय घेतला गेलाय. तब्बल 5 वर्षात पहिल्यांदाच आरबीआयकडून व्याजदर कपात करण्यात आली आहे. केंद्र सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्याची घोषणा केली आहे आणि त्यानंतर आठवडाभरातच आरबीआयनं व्याजदर कपातीचा निर्णय जाहीर केलाय. त्यामुळे आगामी काळात गृह आणि वाहन कर्जे स्वस्त होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तुमचा EMI किती कमी होणार आहे त्यावरही एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर आपण पाहतोय 20 लाखाचं कर्ज असेल, व्याजदर 8.50%, EMI जर 17,356 असेल तर नवा EMI हा जवळपास 300 रुपयांनी कमी होणार आहे. 17,041 रुपये तुम्हाला मोजावे लागणार आहे 25 लाखाच्या कर्जावर.